आपण वेगवेगळ्या पक्षाचे आवाज काढता आणि विद्यार्थ्याला अं, सर्वांना आकर्षित करता, तर काय कोणते कोणते प्रकार आहेत पक्षामध्ये?
माझ्याकडे वेगवेगळ्या पक्षाचे आवाज आहेत. नंबर एक आवाज kokila झालं, कुंभार कुकडा झालं, असे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढू शकतो मी. mor झालं. आता मी एक आवाज तुम्हाला कोकिळाचा काढून दाखवतो बघा. आणि याच्यामधूनच पेरते वाफमध्ये पक्षी हाच ओरडतो बघा. आणि आता आपला कुंभार कुकडा कसा दोन प्रकारचा ओरडतो, त्याला बघा कसा ओरडतो आणि असा पण ओरडतो. आता मोराचा आवाज बघा याच्यामध्ये. दुसऱ्या प्रकारे mor ओरडतो बघा. अशा प्रकारे.
वेगवेगळे अजून कोणते काय अं, दुसरे कोणतं काय हे करतात?
वेगळ्या प्रकारचे म्हणजे आता डीजेचा आवाज आणि बँड जो पूर्ण सैनिक पुंगीचा आवाज, श्रद्धांजली जर द्यायची असेल आपल्याला आपल्या सैनिकांसाठी तर त्या पुंगीचा आवाज बघा. आणि याच्यामध्ये आता आपल्याकडे बँड जो आवाज, बँडचा बघा ढोल कसा वाजतो. आता डीजेचा आवाज बघा याच्यामध्ये. आपल्याकडे nanded केंद्र येत होतं पहिलं, रेडिओवरती म्युझिक मसाला म्हणून कार्यक्रम राहायचा, त्याची म्युझिक वाजायची पहिल्यांदा. अशा प्रकारे आवाज आहेत. आता आपल्याकडं बोर मशीन जे पडते की नाही, त्या बोर मशीनचा आवाज बघा.
असा आवाज आहे.